तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vishal chi Mayra YouTube चॅनेलवर.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vishal chi Mayra YouTube चॅनलवर. अरे मी तर तुमच्या भंगार गोळा करायला चालले असं वाटू राहिलं.
हे बघा, भंगार गोळा करायला चालली आणि वरतून पाऊस पण येतोय, तुम्हाला दिसत असेल उन्हामध्ये पाऊस येतोय. या पावसाला काय बोलतात माहितीये का?
काय
<laughs> कमेंट करून सांगा काय बोलतात या पावसाला.
अरे मग सांगायची माझी आजी
तर काय
काय लागलं शिमग का आज काहीतरी बोलते पा इकडं असं.
हा, हे बघा पाऊस येतोय उन्हा.
हा ऊन पड इकडं का?
आम्ही तर पहिले तर डीमार्टला चाललोय काहीतरी सामान घेण्यासाठी, करंजा लाडू बिडू ते बनवायचं ना आम्हाला, त्याच्यामुळे ते सामान घेण्यासाठी चाललोय.
हे बा तुम्हाला
अरे वा, thank you so much.
<laughs>
<laughs> अरे जास्तच पाऊस यायला लागला का?
छत्री नाही आणली ना आपण,
पाऊस वाढतोय, आपल्याला थांबावं लागेल मला तर वाटतंय.
प्लस पाऊस, छत्री नाही आणली, काहीच नाही आणलं.
छत्री नाही आणली तर आपण सगळ्यात अगोदर डीमार्टला जाऊ, कारण की खूप सारं सामान घ्यायचंय. करंजा, लाडू, शंकरपाळे हे सगळं गोड गोड वस्तू माझ्या बायकोसारखं, तर ते बनवायचंय आपल्याला.
बापरे काय गोड गोड आताच भाषण देऊन आले माझ्या रूम मध्ये, माहिती का कडकवाला भाषण देऊन आले ते पण.
तुला मग ते भाषण, अगं बाप रे एवढा टाइम लावते ना, थांब थांब थांब, एवढा टाइम लावते ना मेकअपला, बाप रे.
आवडते का आवडते का आवडते का, 2-3 वाजता स्वयंपाकाला असं तसं, बापरे. आणि दीड दीड वाजता जेवले ते माहिती का. पण
तुम्ही हिच्या तोंडावर ज्या फोड्या ते ओरिजिनल तोंड बघायचं तेव्हा तुम्हाला समजेल. हे मेकअपचा कमाल आहे सगळं. 2-3 तास मेकअपला कोण लावतं का? मी फक्त असे केस विसरले का लगेच झालो, चला रेडी.
आता जर थांबा, आता कोणते पण ना गर्ल लेडीज लोकांना जास्त टाइम लागतोय तर कोणाला विचारा तुम्ही.
हा अगं पण एवढा, अरे माझं तोंड दाखलं, एवढा टाइम नाही लावून द्यायचा.
लय त्याला अर्धा म्हणजे अर्धा तास 30-15 मिनिटं लागतं ना, 15-20 मिनिटं कपडे चेंज बिंज करायला.
हे बघा बापरे, हे बघा माझे हात बित सगळे ओले झाले ते बघा. पूर्ण पाऊस, एवढा पाऊस कसं काय पडतोय? आपण निघायच्या टायमालाच बरोबर पाऊस पडतोय.
हा तर इतके बोलून घेतलं मी सांगते, मग सांगू द्या ना तुमचं आता.
हा सांग ना,
हा असं बोलू बोलू घेतलं, मला डोकं पण नाही विचारू त्याला सोयाचं आणि काहीच नाही करत, काहीच नाही विचारलं, बांधले फक्त की असं पाठीमागं.
आता हे डोकं विसरलेलं नाही तू? बरं चल, काहीच नाही तर काहीच नाही, पण आपण पहिले कुठेतरी थांबू. मला वाटतंय बघा पाऊस भिजलेला आहे.
आता कुठं थांबता
पाऊस भिजलेला नाही, आम्ही भिजलेलो आहेत पावसामध्ये.
पाऊस भिजला ना तुझं माझ्यासारखं झालं आता.
<laughs>
इकडे बघ मी खोपडी करून दाखवतो तुला तुम्हाला एकदा.
चल चालून दाखव बरं खोपडी.
नाही काय बोलताला याला काय बोलतो?
हा खोपडीच बोलतात, खोपडी म्हणजे हे भेजा.
हा नाही व बाई, याला काहीतरी बोलते मी आजी बोलत.
ए चला आपण भिजतोय खूप, तर आपण गेलो असतो पण पावसामध्ये नाही का जास्त भिजू आम्ही गाडीवर, त्याच्यामुळे आताच नको. काय करते काय माहिती,
<laughs> माझ्या पुरतं चालली पण आता हे नंदा रे नंदा नंदा नंदा.
मागून फिर.
<laughs> तुम्हाला द्यायचंय का?
काय रे एकदम परफेक्ट, नको मला. चल चला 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 चला, आपण याच्यामध्ये जाऊ, कुठं तर थांबू, थोडा वेळ थांबतो आणि निघतो आम्ही.
तर आता नाही लागणार तुम्हाला पाऊस. जा असंच कमी झाला पाऊस थोडासा.
काय आणलं आता? हा
रबडी
पहिलं घेतलं ना ती रबडी,
आता घेतली. एवढं सामान झालेलं आहे. आणि
वरती जाऊन आम्ही परत मला एक शर्ट आवडलंय, मी घेतलं, ते नाही नाही बोलतो ते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. काल आम्ही डीमार्ट मधून आलो होतो, म्हणजे का हो? सगळं सामान घेऊन आलो आणि दिवाळीचा फराळ बनायचा आहे, त्याच्यामुळे आज सकाळी सकाळी उठलोय आम्ही. आणि मी किचनमध्ये सगळ्यांना चाय ठेवली, हे साईड पहिले झोपलेले, चाय उकळतीये. आणि पहिले करंजी बनवायची, त्यासाठी मी रवा फ्राय म्हणजे रवा पहिले भाजून घेते, स्लो गॅसवर आहे बघू शकता. आणि इकडे चाय उकळते आमची, सगळ्यांनी ठेवलेली आहे. इतकं बारीक कसं वाटलं डीमार्ट मधून, हा ना?
मग बारीक रवा आहे ह्यो.
हे बघ, हे आहे रवा, हे खोबरे, हे आणायचंय.
मग हा खोबरं एवढंच आहे.
मला वाटलं खराब होईल डीमार्ट मधून, मम्मी आता बोलते जास्त लागते
मी काय बोलतो, आता आपल्याकडे खवा नाही ना, तर घरच्या घरी खवा बनवा. एवढ्या करंजा बनवायच्या आहेत बघा, बरोबर ना?
रवा. हा मग
चल सगळ्यांच्या आधी लगेच आपण सगळेजण बसू आणि बनवू.
हा पहिले चहा घेतो. त्या ताई थोडीशी आमच्यासाठी मदत दिलेली.
हा
हा मम्मी बनवलेले आहे मदतीसाठी माझ्या, कारण मला माहित नाही किती काय लागतंय किती, त्याच्यामध्ये सांगणार आहे.
म्हणजे तू घरी नव्हती बनवत का काय?
म्हणत होते हो शंकरपाळी असं, पण मम्मीला मदत करत होते, मम्मी सांगत होते आम्हाला.
मग अच्छा, तुला क्वांटिटी माहित नाही वाटतं, मग बरोबर झाला पाहिजे.
हा एवढं दिलं मग बरोबर नाही होणार का?
हा
मग आता हे खोबरं कट केले,
आता हे काय काजू बदाम,
काजू बदाम किती किती घेतले ते पुरण नाही एवढं.
हे अर्धा अर्धा किलो घेतलेले आहेत आपण. हे बघ इथं 500 ग्राम लिहिले. पुरण म्हणजे पुरण उरते ते. मला ते 2-3 खायला.
बिना ब्रश करा का?
ब्रश केला ना का?
ते पण कट करून घेते
चल ना तिकडे घेऊन.
मी. चाय कुठे पेली? चाय पिऊन घ्या ना तुम्ही जरा.
मस्त दिलंय तूप गरम करून उकळून चांगलं.
हा
आणि आता हे शंकरपाळ्याचं पीठ आहे.
पण मी इकडे फर्स्ट टाइम बनवते करंजी.
आता हां, हे करंजी नाही ग, शंकरपाळे.
करंजी नव्हती बनवत मी कधी. शंकरपाळ्याचं.
मग किती वेळेस सांगाय तुला, हे शंकरपाळ्याचं आहे सगळं. हे शंकरपाळ्याचा मैदा आहे हो.
हा हा तूप टाकलंय आणि मैदा.
आता याच्यात आपण तूप टाकलंय कडवून आणि त्याला हे करायचंय आणि नंतर आता हे द्यायचंय काय आपलं पिठी साखर दुधामध्ये 2 वाट्या, हे 1.5 किलो म्हणून आपण 2 वाट्या तूप घातलंय.
हा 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 मैदा आणि तूप मिक्स केलेलं आहे आणि ते शंकरपाळ्यासाठी.
आणि हां बस, रवा टाकायचा नाही, रवा टाकला तर अख्खे शंकरपाळ्या फाटून जातात, त्याच्यामुळे कधीच रवा नाही टाकायचा बुंदभर पण.
हा रव्याला नाही नाही रवा नाही, मैदा तूप आणि दुधामध्ये हे करून घ्यायचं.
दुधात पिठी साखर कोमट दुधामध्ये मस्त.
हा
हां, आणि मग मळून ठेवायचं, अर्धा तास मळायचं आणि लगेच लाटायला लागायचं आणि मग तळायचे तेलामध्ये.
हा इकडे चालू आहे आता रवा आणलेलं आहे तेवढं सामान.
हे बा, हे आपलं करंजीसाठी, हे कारण कमी गॅसवर ठेवलेलं आहे मी किती वेळ.
गॅस विजलेला आहे पण.
आणि माझ्याकडून एक चुकी झाली की ते 2 किलोचं पाकिट होतं ते, त्याच्यात 2K असं KM लिहिलेलं होतं तरी आपलं.
KM किलोमीटर, हा 2 किलोमीटर,
हा, तर मला काय वाटलं एकच किलोचं पाकिट येते, माझ्याकडून एवढी मोठी चुकी झाली.
1 किलोमीटरच आहे.
हे बघ किती मोठं पाकिट आपलं शंकरपाळ्यासाठी किती मोठं पाकिट.
हिने 1 किलो म्हणून 2 किलोचं हे टाकलं शंकरपाळ्यासाठी. आता 1 किलोच्या शंकरपाळ्या बनणार होत्या, तिथे 2 किलोच्या शंकरपाळ्या बनणार, 2 किलोमीटर.
नाही, यातलं थोडं काढे मम्मीनं, तर लय मोठी चूक केली मी.
हा
2 किलोचं पाकिट आता लय मोठी होणार आहे शंकरपाळी, तर खावं लागेल ते सगळ्याला. आता
तूच खाशील आता.
खायला तर लागणार ना त्याच्यासाठी. आपण याच्यासाठी हे काढले काजू बदामची पेस्ट.
काय हे काजू बदाम आहे?
हे काजू आहे आणि बदामी.
व्हेरी गुड. वेगवेगळं घातलं का?
हा,
बरं झालं, चल.
पनीरसाठी हे नाही आणलं आपण चारोळी.
काय चारोळी म्हणजे काय असतं?
मम्मीला माहिती आहे, मम्मी बोलले तेव्हा चारोळी का नाही, पण याची पण चांगली लागेल अशी पण.
विदाऊट चारोळीचं बनव. हा
आणि माहिती तुम्हाला मी इकडे फर्स्ट टाइम बनवते, आमची तर बनवते बनवत मी करंजी.
हा का?
हा, पण बघितलेली मी, केलेली आहे, पण आता लय दिवस झाले.
तर काय काय घेतलेलं?
1.5 किलो मैदा घेतलेला आहे. हे मस्त एकदम तुपामध्ये वळून घेतलेलं आहे आणि पन्नीमध्ये का, कारण असं म्हणजे चांगलं लाटता येईल आणि एकदम मऊ होईल आता हे, त्याच्यामुळे पन्नीमध्ये एकदम ठेवून दिलेलं आहे.
हा
नंतर याचं आता हे थोडा वेळ असं ठेवावं लागणार याला, तेव्हा शंकरपाळी चांगली चांगली येणार.
ओके. आणि खोबरं आणि काजू बदाम किती घेतलेले आहेत?
हे 100-100 ग्रॅम, 200 ग्रॅम नाही, 100 ग्रॅम आहे.
100-100 ग्राम.
हा, एक एक हे काय
100 ग्राम बदाम, 100 ग्राम काजू.
नाही वाटते, 200-200 ग्रॅम घेतलेले आहे एक एक वाटी.
तेच बोलतो मी.
हा, हे 200-200 ग्रॅम घेतलेले आहे एक एक वाटी. हे बघ, एकदम बारीक बारीक पेस्ट काढून घेतलेली बदामची. हे बदाम आहे आणि काजू आहे. आणि हे पण आता थोड्या वेळाने हे पण काढायचंय.
2 वाट्या.
हा, हे 2 वाटा अजून पण बनवायचं राहिलं तुम्ही आता बनवा, कारण नाही आणणार वाटे पप्पा, कारण कमी पडलेलं आहे आपल्याला खोबरं.
हा
कारण मग इतके 2 वाट्या मी खराब फेकून दिलेलं आहे, कारण काळच झालं तर मला वाटलं खराब झालंय कारण मग मी ते टाकून दिलं खोबरं, काळ झालं थोडं, वास येऊ लागलं त्याकडनं.
बरं, गॅस फुल कर ना.
नाही नाही, कमी याच्यावर चांगलं आहे, लगेच जळून जाईल डायरेक्ट.
बस.
मध्ये बसून तिकडं तेल तापवायला ठेवलंय, तेलामध्ये फ्राय करायचे ना.
हा तेलामध्ये, तुपामध्ये कर ना. तूप कशासाठी आणले?
नाही नाही, मम्मी बोलली तेलामध्ये फ्राय कर.
हा का?
हा, तर मी पहिले आप कापून घेते.
तेलामध्ये कडक होती ना,
नाही नाही, तेलामध्येच आहे ना, तेलामध्ये फ्राय करायचं ना. हे पा,
लय जाड जाड बनवले पण.
जाडच पाहिजेत ना मग ते एकदम कडक चावता नाही येणार, पहिले तुम्हाला असं नरम पाहिजेत.
हा का?
मग कट करते, कट करू ना इथं.
अरे पण त्याला जे चाकू भेटतो, चाकू नाही का आपल्याकडे?
ते चाकू नाही आणला होता पण तुटलेला आहे तो सध्या.
शंकरपाळे लयच मोठे बनणार आहे आमच्याकडून, कारण की मॅडमने एक चुकी केलेली आहे आमच्या, त्याच्यामुळे 1 किलो समजून 2.5 किलो टाकलंय.
हा,
है ना?
हा नाही नाही, 2.5 किलो नाही, ते 1.5 किलो आहे.
1.5 किलो.
2.5 किलो त्यातलं अर्धे पीठ काढून घेतलेलं आहे. हे बघ किती छान प्रकारे कापलेलं आहे मी बघ.
आता बनल्यानंतर माहित पडेल आपल्याला. छान पकडे कापलायला तर कोणाला पण येईल, हे तर मला पण येईल कापता.
आता तेल फ्राय करा बरं दर्शक इथं बसून.
चाकूने असं करायचं फक्त.
तर या ना इथं बसा ना.
कर कर पटकन,
हे पाय, आतापर्यंत इतकं झालं आणि हे पाय, हे राहिले, एवढे राहिले.
चल मग पटापट कर, आपल्याला जायचं पण आहे मार्केटला.
हा हा, कसे होते आणि तुम्ही खाऊन सांगा कसे झालेतले.
हा, ऑडियन्स तुम्ही खाऊन दाखवा कसे झालेत ते.
कडक नाही व्हायला पाहिजे, कारण माझा फर्स्ट टाइम इथं करून.
ऑडियन्सला पण ते सगळ्यांच्या घरी 1-1 किलो पाठव.
बर बर, जास्त केलेले त्याच्यामुळे मी सगळ्यांना पाठवणार आहे. दिवाळीचं गोड गोड खा.
ऍड्रेस द्या तुमचा, मायरा तुम्हाला पार्सल करून पाठवणार आहे.
बर हो मग पण आता मला माहितच नाही कुठे राहते आपले ऑडियन्स तर काय.
बघ बर का. हा नक्की. हा मग त्याच्यामुळे ते ऍड्रेस पाठवतील ना ते, मोबाईल नंबर.
हा मला ना ऍड्रेस पाठवा सगळ्याचे, मी सगळ्यांना देते पार्सल.
<laughs> हा
चला
हा चला, कुठं जायचं?
एवढं फ्राय करायला घेते ना आता.
हा चल.
आणि सगळे म्हणजे त्याच्यामध्ये माहिती माहिती कोणा सांगितली, पूर्वी मम्मीची आहे. कारण किती काय घ्यायचंय किती काय नाही मला काय अंदाज माहित नव्हता.
काय? हा
मैदा बिदा आपलं तूप किती मिक्स करायचंय सगळं मम्मी सांगितलेलं आहे.
ओके. तर त्या ब्लॉगमध्ये जाऊन बघा तुम्ही, जर क्वांटिटी तुम्हाला माहीत नसेल किती काय काय घ्यायचंय तर तिकडं मम्मीच्या ब्लॉगमध्ये जाऊन बघा. हे बघा शंकरपाळे थोडेसे झालेले आहेत आणि बाकी तव्यावर तळतायत मस्त.
आणि इतके राहिलेले अजून राहिलंय हे काय अजून राहिले.
अजून तर खूप बाकी करंजा बिरंजा सगळे साचा बिचा आणून ठेवलेलं आहे.
हा ते काय साचे विचारलंय, छान आहे नावाला.
हा
एक खाऊन बघा, मी खाल्लंय, चांगलं लागतंय.
खाऊन बघ, खाऊन बघ ना, चांगलं झालंय.
हा
दे लवकर.
छान झाले. गोड नाही पाहिजे, असंच पाहिजे, जास्त गोड चांगलं लागत नाही. दूध तूप बरोबर आहे ना,
चांगलं आहे सगळं, क्रंची झाले आणि नरम झाले, कडक नाही झाले.
छान झालं. हा आता हे सगळं फ्राय करू आणि नंतर करंजा करू. बादमध्ये चिवडा.
बादमध्ये चिवडा बनवू, बादमध्ये बादमध्ये.
हा बादमध्ये म्हणजे करंजा बिरंजा झालं की लास्टला लास्टला लगेच.
हा आमचा किटू दादा कॅमेरा पकडणार आहे, बघा काय झालेलं आहे.
हे बघा, आपला या मशीन मध्ये आपला पिझ्झा बनतो.
हा चला मम्मीकडे जाऊ. मम्मी काय करते, तू पकड किट्टू दादा.
दे.
हा कॅमेरावर बोट नको ठेवू. हा कॅमेरा.
अरे
हा जाय.
काय चालू आहे इथे? काय चालू आहे? काय चालू आहे इथं? मग इथं काय चालू आहे?
बाबा मस्त बसलेला आहे, मम्मी उन्हात कलंजा लागतीये.
काय काय चालू आहे? काय चालू आहे मम्मी? काय चालू काय काय चालू आहे?
काय चालू आहे, काय चालू आहे, काय चालू आहे तू सांग ना, काय चालू आहे, काय चालू आहे तू सांग,
हा तू सांग काय झालं.
बघ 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 ना कॅमेऱ्यामध्ये लॉक शूट करतोय.
तू सांग
हा लॉक शूट करतोय ना आमचा किट्टू, बघ ना.
बघितलं ना, तू शिकला काय आता कॅमेरा?
किट्टू दादा मला पण दाखव. हा किट्टू दादा मम्मी कलंजा लागती रे,
दारी हे काय चालू आहे इथं? मागं काय चालू आहे?
मागे त्याला पॅन घालती ते नको घेऊ किट्टू दादा, ही घे.
हा
हे जा.
तुला खायचे आहे का?
खायचे.
कॅमेरा चालू कर तर.
कॅमेरा चालू आहे.
चालू आहे.
चालू नाही केला ना.
डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी.
डोसा नाही बनवते, काय बनवते? तुला येते का रे बोलता?
अरे गाणं बोलताय ना, डोसा इडली वाला.
गाणं आहे काय? डोसा इडली. मम्मी काय बनवते बघ.
डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी.
अरे मम्मी काय बनवते ते बघ ना.
आई बघतोय ना, बघ.
काय काय बनवते सांग बरं.
एक मी काय बनवते, पिझ्झा बनवते,
तू तू
पिझ्झा बनवते आमचा.
हा पिझ्झा बनव. अरे रे रे, चपाती पण तुटते रे. अरे देवा.
तुम्ही आला तसंच होणार त्याला,
<laughs> मी आल्यावर
तसंच होतं त्याला. मग चांगलं रडत होत
हे बघा.
गेलं खाली.
<laughs> ऊन
पण तुम्ही आले की असं साईड हे लेअर चिपकते माझ्याकडून. काय माहिती थरथर होते तुम्ही आले की हातापाय थरथर होते, तुम्हाला घाबरत नाही, पण ही हे चपात्याच घाबरतात.
मग मग तुम्हाला घाबरती वाटतं.
चपात्या नाही ते मैद्याचं हे.
चपात्या मला नाही घाबरत, तू घाबरती मला तेव्हा.
हा मी तुम्हाला घाबरते आहे ना.
पण मला तर वाटतंय तुम्ही उन्हात नव्हतं बसायला पाहिजे.
आता मी सांगितलंय आम्ही उन्हातले माणसं आहे म्हणून ऊन सहन करणार आहे.
ऊन सहन करणारी मग दरवेळेस उन्हातच राहत जाय ना.
अरे बापरे, काय झालं याला?
काय नाही झालं ते तिकडे माग.
नाही आता बसू दे ना. आताच मी झाडून भिडून काढाय हॉल, तू तिथं घाण करायची परत.
घाण नाही बोलत आहे मी, लाटायला.
पण याचं गोड पडले की मुंग्या होत्या हॉलमध्ये, काही असं ढकलता येतं खाली, कचरा भरता येते.
ओके चल, ते बघा त्याची चपाती पण तुटते.
हा त्याच्यामुळे काही नाही वाटत.
चपाती म्हणजे ते हे करंजाचं.
त्या बाई इतक्या बनवल्या आता. मम्मी बोलती 50 झाले की मग फ्राय करून घेऊ आपण याला.
हा
इथं या ना तुम्ही, आपण दोघं करू ना.
मग मला, मी उन्हातला माणूस नाही ना का? तुम्ही उन्हात बसलेले.
इथे इथं सावली बस, सावली इथे त्यामध्ये सावली येत ताई.
नको नको, उन्हात मला असं गरमीत. मी घराच्या आतमध्ये बसतो मग.
चला तुम्ही पण करू लागला मग एक लाटून दाखवा अशी गोलवाली.
अगं मला येतं सगळं, एक्सपर्ट माणूस आहे मी.
चला मग बसा ना एक्सपर्ट, इथं बसा, फ्रंट कॅमेरा लावा समोरचा.
उन्हात नाही बसत ना, उन्हात नाही बसत ना मी.
चला सावलीत घेते आतमध्ये.
हा मग सावलीत.
चला हा चला आत घेते मी.
चला चला चला.
चला चला ना, चला ना, उठे ना, थांबा मग थोडस.
हो चला ना, चल ना मग. हा, उठ ना मग. हा मग उठ. हा
याला आता मी लॉक करते.
लॉक किया जाय. खरं लॉक. काहीतरी नाश होणार आहे मला असं वाटतं.
तुम्ही असल्यावर ते होणार माझ्याकडून, ते तर शक्य नाही, शक्य शक्य कधीच होऊ शकत नाही माझ्याकडून.
झालं, दबलं ते.
नाही बाई, कुठं नाही पाहिजे,
आता काढ. अरे डायरेक्ट काढ ना आत्ताच. ते ओढ ना. ओके असं आहे का ते? हा बरोबर झाली, साशामुळे बरोबर झाली.
हातान पण करू शकते मी.
बरं चला आवर. मला माहितच होतं काय ना काय नाश होणार हे बघा. असं का बरं होतं तुझ्याकडून?
काय माहित काय होतंय आतापर्यंत केलं बरं मी, असं कसं होतं काय माहित.
आतापर्यंत केलं पण आता नाही झालं ना.
नाही नाही, करावं लागेल हे
मी पहिलेच बोललो होतो काहीतरी नाच होणार आहे.
काहीतरी. उठा तुम्ही इथून.
मी जातो आता इथून.
उठा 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 उठा.
उठा उठा. काय काय होतं तुला एवढं?
काय माहित केलं आपण दाखवत काय ए आशू थांब थोडस.
चपात्या चपात्या फुगत नाही. एवढा परफेक्ट करून सुद्धा आता नाच झालेला आहे, बघितलं?
बघितलं हे पण
मला वाटलं चांगलं झालं असं.
थांबा यार, मी नाही शिकत हे कर.
आता काहीच नाही करू शकत.
जास्त झाले वाटतं हिशोबात.
दुसरं दुसरं कर आता. काही येत नाही तुला अजून.
नाही नाही,
तुला मला अजून शिकवावं लागणार आहे.
बापरे काय दमाला तर मला शिकू मध्ये.